नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अतिशय सुंदर अशी कविता घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी. स्त्री शिक्षणासाठी सोडली दुनिया सारी. स्त्री शिक्षणासाठी सोडली दुनिया सारी. लोकांनी टाकले त्यांच्यावर दगड व माती. लोकांनी टाकले त्यांच्यावर दगड व माती. बघा बघा, ही आहे त्यांची शिक्षणाची चिकाटी. सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी केला संघर्ष. सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी केला संघर्ष. प्रत्येक नारीला शिकवून दिला तू हर्ष. समाजाला तोंड देऊन शिक्षणाचा धडा गिरवणारी. समाजाला तोंड देऊन शिक्षणाचा धडा गिरवणारी, एक ज्ञानज्योती नारी तू, एक ज्ञानज्योती नारी तू. धन्यवाद.